अध्यात्म काय, धर्म काय, हे काय, हे सगळे शब्द माझ्यासाठी खूप नवीन होते. काय होतं, माणसांना बंधनं घातली ना, तू आंघोळ करूनच करायला पाहिजे, तू अमकच करायला पाहिजे, सकाळीच करायला पाहिजे, जेवायच्या आधी करायला पाहिजे, अमकं. He said do whenever you want, कुठेही बस आणि कर. इंटरनल फरक तुमच्यात दिसत नाही, पण कुठेतरी आतमध्ये जाणवतं हंड्रेड पर्सेंट की समथिंग हॅज शिफ्टेड.
नमस्कार, NavaRashtra मुंबई नववार्ता ह्या विशेष कार्यक्रमात मी माधवी वाडकर तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते. आज नववार्ता ह्या विशेष कार्यक्रमात मी तुमच्यासमोर एक वेगळा विषय मांडणार आहे. एक वेगळी सिरीज आपण सुरुवात करतोय. कसं आहे ना, आपण सगळीजणं जगत असतो, पण खूप वेळेला असं होतं ना की आपण नेमकं काय जगतोय, काय हवंय, समाधान किंवा कशाच्या मागे पळतोय हे आपल्याला सुद्धा आपल्याला कळत नाही. खूप वेळेला द्वेष, मत्सर आपल्यावरती इतके हावी होतात की आपलं आपल्या स्वतःवर सुद्धा कंट्रोल राहत नाही. आणि मग सगळ्याचं उत्तर शेवटी येतं ते अध्यात्म, मेडिटेशन, स्पिरिच्युअल. तर आज आपण एक अशी सिरीज चालू करणार आहोत ज्याच्यामध्ये अध्यात्म म्हणजे नेमकं काय, स्पिरिच्युअल नेमकं काय, ह्या सगळ्याची आपण माहिती घेणार आहोत. अशा मोठ्या मोठ्या दिग्गज मंडळींची, कलाकारांची आई म्हणून तर त्या प्रसिद्ध आहेतच. सिनेसृष्टीमध्ये त्यांनी खूप सुंदर असं काम केलेलं आहे, खूप यश मिळवलं आहे. पण तुम्हाला माहिती आहे का, ह्या व्यतिरिक्त सुद्धा त्यांचा एक आध्यात्मिक प्रवास होता आणि आज आपण त्यांच्याशी गप्पा मारणार आहोत, त्यांच्या ह्या आध्यात्मिक प्रवासाबद्दलच बोलणार आहोत आणि खूप काही माहिती आपण घेणार आहोत. तर चला स्वागत करूया स्मिता जयकर मॅम तुमचं तुमचं खूप खूप स्वागत असो. अ, स्मिता मॅम, सिनेसृष्टीबद्दल तुमचा प्रवास सगळ्यांनाच माहिती आहे, खूप सुंदर आणि यशस्वी असा प्रवास आहे, पण त्यासोबतच तुमचा एक आध्यात्मिक सुद्धा प्रवास आहे आणि मला जाणून घ्यायला आवडेल की ह्याची सुरुवात कशी झाली आणि कसे तुम्ही अध्यात्माशी कनेक्ट झालात.
ॲक्च्युली माधवी, माझा प्रवास मी फिल्म इंडस्ट्रीमध्ये येण्याआधीच झाला होता. तेव्हा मला माझे पहिले गुरु प्रभूजी हे मला तेव्हाच भेटले होते आणि त्यांनी मला एक पुस्तक दिलं जे आज शामक दावांनी त्याचं खूप छान हे केले आवृत्ती त्याची. त्याचं नाव आहे laws of the spirit world. तर त्यांनी मला ते पुस्तक दिलं गुरुजींनी, आमच्या प्रभूजीने, आणि सांगितलं हे वाच. तर ते पुस्तक त्यावेळेस इतकं इनसिग्निफिकंट आणि असं एवढंसं पातळ आणि काय, मी ते पुस्तक हातात घेतलं तर त्यांना कसं काय सांगायचं, त्या हातात घेतलं, मनात मी ठरवलं की हे काय मी वाचणार नाही पुस्तक, मला अजिबात ह्याच्यात इंटरेस्ट नाही. पण आता गुरु त्यांनी सांगितलं होतं, मला काय माहिती ते पुढे माझे गुरु बनतील किंवा काय पुढचा प्रवास, I didn't know. So म्हटलं ठीक आहे मी वाचते आणि मी घेऊन गेले घरी. आणि आपण असं चालतो ना पुस्तक, काय बघूया चालतो, त्यातला एक टॉपिक मला इंटरेस्टिंग वाटला, मला आठवत नाही कुठचा, तर तो टॉपिक मला इंटरेस्टिंग वाटला आणि मी ते वाचायला सुरुवात केली. आणि ते वाचायला मी जेव्हा सुरुवात केली तेव्हा मी इतकी हादरले ते वाचल्यावर, तर मी रात्रभर ते पुस्तक वाचून काढलं. दुसऱ्या दिवशी मी म्हटलं ह्यांना मला भेटायचं परत. माझ्या नवऱ्याला मी सांगितलं, म्हटलं please I want to meet him again.
कारण माझ्या मिस्टरांचं ते खरं ॲक्च्युली क्लायंट होतं. सो I went आणि नशिबाने माझ्या अगदी घराच्या जवळ आहे, वॉकिंग डिस्टन्सवर आहे त्यांचं घर. तर मी गेले त्यांच्याकडे आणि तिकडनं माझा तो प्रवास सुरू झाला. आता तेव्हा अध्यात्म काय, धर्म काय, हे काय, हे सगळे शब्द माझ्यासाठी खूप नवीन होते. आणि मी तशी लहान होते, म्हणजे लग्न जरी झालं होतं तरी वयाने लहान होते. मला वाटतं पंचवीस सव्वीस वर्ष, माझं लग्न वीस एकविसाव्या वर्षी झालं, तेव्हा अगदी पंचवीस सव्वीस वर्षाची असताना मला ते भेटले. तेव्हा तेवढं ह्या सगळ्या गोष्टींमध्ये काय इंटरेस्ट नव्हता. तर मी ते पण ते पुस्तक आहे ना, त्यांनी माझ्या डोक्यामध्ये एवढे प्रश्न निर्माण केले, तर म्हटलं ह्यांना जाऊन पुन्हा विचारूया. तर तेव्हा प्रभूजींनी माझ्या प्रत्येक प्रश्नाचं उत्तर मला समजेल असं, माझ्या बुद्धीला पटेल असं, अशी व्यवस्थित उत्तरं दिली. सगळ्या काय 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 कितीतरी प्रश्न आले होते डोक्यामध्ये माझ्या. मग मला त्याची गोडी लागली. आणि सगळ्यात मुख्य म्हणजे त्यांनी मला विचारलं, स्पिरिच्युअलिटीमध्ये तुला एक्झॅक्टली काय हवं? म्हटलं म्हणजे काय? तर स्पिरिच्युअलिटी अँड रिलिजन तोपर्यंत त्यांनी मला त्याचा काय अर्थ आहे तो सांगितला होता. तर मी म्हटलं काय हवं हे मला खरंच माहिती नव्हतं, पण म्हटलं तुमची जशी अवस्था आहे ना, तुम्ही सगळं म्हणता की हे जग मिथ्या आहे, हे सगळं स्वप्न आहे, अमकं आहे तमकं, हे जे काय आहे ना ते मला जाणून घ्यायचं, असं मी त्यांना म्हटलं. तर म्हटलं मग तू काय करणार त्याच्यासाठी? म्हटलं I don't know. तर तेव्हा ते म्हणाले आपण हळूहळू जाऊया, त्या त्या स्थितीला जायला खूप वेळ आहे अजून, तर तुझी तयारी आहे का तेवढी? म्हटलं हो. तर ते मला तसं हळूहळू गाईड करत गेले. त्यांनी मला एक हवन दिलं, छोटं हवनकुंड, छोटंसं आपलं बाजारात मिळतं हल्ली एवढंसं कॉपरचं, तर समिधा, कापूर, सगळं सगळं चमचा वगैरे सगळं. ते म्हणाले आजपासून तू ओम प्रभू शांती हा हवन करायला सुरुवात कर. तर माझ्या यूट्यूबवर आहे तो ओम प्रभू शांती हवनचा माझा व्हिडिओ. तर मी म्हटलं अरे देवा. आणि तेव्हा माझं असं म्हटलं स्ट्रगलिंग, आणि तेवढं असं कुठेतरी असं ते तेवढं हे नव्हतं, माझ्या डोक्यातच नव्हतं ते काय तुझं. पण आता त्यांनी सांगितलंय म्हणून म्हटलं बघूयात ना प्रयत्न करून, तर मला त्या तिथे पोचायला पाहिजे, तर मला मला काहीतरी करायला हवं ना. तर मी तो हवन सुरू केला. पुन्हा त्यांनी मला सांगितलं तुला कसलंही बंधन नाही त्या हवनाचं. काय होतं, माणसांना बंधनं घातली ना, तू आंघोळ करूनच करायला पाहिजे, तू अमकच करायला पाहिजे, सकाळीच करायला पाहिजे, जेवायच्या आधी करायला पाहिजे, अमकं. He said do whenever you want, कुठेही बस आणि कर, तू अगदी बाथरूममध्ये बसून केलंस तरीही मला चालेल, फक्त एवढंच की ते रोज करायचं. किती करायचं, ते एकशे आठच पाहिजे, ते एकवीसच पाहिजे असंही नाही आहे. तू दोन ओम प्रभू शांतीच्या आहुती घातल्यास तरी ठीक आहे. एवढी मुभा त्यांनी मला दिली होती.
म्हणजे तर काही काही लोक म्हणजे असं काही सांगितलं की लगेच ना जावं पण मला नाही जमणार, मला अमकं मला तमकं, असं काय काय चालू आहे. एवढी मुभा दिली होती मला. तर मी तो रोज हवन करायला सुरुवात केली आणि मला त्याची एवढी गोडी लागत गेली, एवढी गोडी लागत गेली की आम्ही नंतर माझा असा शूटिंग बिटिंग हा सगळा प्रकार नंतरच सुरू झाला. आम्ही मसुरीला एका सिरियलचं शूटिंग करत होतो, घुटन म्हणून. तर मी हवन जिकडे तिकडे सगळीकडे घेऊन जायची, तर मी तिकडे देखील घेऊन गेले होते. आणि समहाऊ माझं लवकर पॅकअप झालं होतं आणि माझे हेअर ड्रेसर आणि मेकअप मॅन ते कुठे फिरायला गेले होते तिकडे मसुरीला वगैरे, मी आतमध्ये बसून हवन करत होते. तर ते हवन तसं लोकं बरीच करायला लागली आणि त्यांनाही खूप फरक वाटायला लागला ॲक्च्युली. बऱ्याच लोकांनी ते मला लिहितात यू माझ्या ह्याच्यावर यूट्यूबच्या त्या खाली कमेंट्समध्ये की it's helping me, it is help me वगैरे. म्हटलं ठीक आहे. तर माझं असं म्हणणं आहे की अगदीच सुरुवात जर करायची असेल, काही माहिती नाही, काही कळत नाही, तर मी बऱ्याच लोकांना सांगते तुम्ही हवन सुरू करा, मग आपण पुढे बघू, बघा तुम्हाला कसं वाटतं, एक दोन महिने करा, मग परत माझ्याकडे या. मग तसं ते सुरू होतं. कारण बऱ्याच वेळा लोकांना कळतच नाही काय करायचं ते.
आणि कसं कळतं म्हणजे आता जसं तुम्ही म्हणालात की तुम्हाला हवन सांगितलं, तुम्ही एक सुरुवात केली आणि त्यानंतर एक एक्सपिरियन्स किंवा आपल्याला कसं कळतं की नाही आपण आता एनर्जीशी कनेक्ट झालोय किंवा आपल्यामध्ये स्वतःला आपल्याला काही फरक दिसतोय, कारण आपण स्वतःला ओळखणं आपण हे म्हणतो, नाव आपलं प्रोफेशन, पण ह्याच्याशिवाय खरंच आपल्यामध्ये काय गुण आहेत किंवा आपण स्वतः कसे आहोत हे ओळखणं खूप महत्त्वाचं आहे.
हं. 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 हं.
ते ती स्वतःची ओळख ही स्पिरिच्युअल, ही आध्यात्मिक आपल्याला कशी करून देते.
अम, ह्या काही गोष्टी ज्या आहेत ना माधवी, ह्या आपल्याला काहीतरी कराव्या लागतात. तर जसं तुम्हाला बारीक व्हायचं असेल तर तुम्ही एक्सरसाइज करा, डाएट करा, तुमच्यात तो फरक दिसतो. इंटरनल फरक तुमच्यात दिसत नाही, पण कुठेतरी आतमध्ये जाणवतं हंड्रेड पर्सेंट की समथिंग हॅज शिफ्टेड. हे आपलं आपल्याला जाणवतं की पूर्वी मी अमकं अमकं झालं की मी अशी रिॲक्ट व्हायची, आता मी नाही रिॲक्ट होत. आता जर हा ग्लास तू इथे नेऊन ठेवलास तर पूर्वी मी असते तर कदाचित इथला ग्लास तिथे कशाला नेऊन ठेवला, मला इथे हवं. जर माझी ही पूर्वीची रिॲक्शन असेल आणि आता मी की नाही, डझंट मॅटर. म्हटलं असं कसं झालं, मला ह्यावेळेस कसं त्याचं काही वाटलं नाही, अदरवाईज मला असं कोणी केलं की मला राग यायचा. हे आपलं आपल्याला जाणवायला लागतं. हे छोटं एक्झाम्पल आहे, पण कुठच्याही गोष्टीचं ची रिॲक्शन न करता त्याची त्याला आपण रिस्पॉन्ड द्यायला सुरू करतो, रिस्पॉन्स द्यायला सुरू करतो. You start responding and not reacting. ह्या ह्या खूप म्हणजे टॅ मी म्हणेन हा टँजिबल फरक जाणवतो आपल्या स्वभावामध्येच, खूप जाणवतो. अर्थात माझा आता एवढा मोठा प्रवास आहे तर मी पूर्वीची कशी होती, प जेव्हा पंचवीस सव्वीस वर्षाची असायची ते कशी होती हे मला आता आठवत पण नाही आहे. इतका तो फरक झालाय. इत
पण एखादा एक्सपिरियन्स की त्यावेळेला असं तुम्हाला जाणवलं की नाही खरंच मला स्वतःमध्ये हा फरक जाणवतोय आणि मला ह्यातनं काहीतरी मिळतंय, एक समाधान, शांती.
हां हां बेसिकली तुला सांगते, आम्ही आता फिल्मी लोक ना, फिल्म स्टार्स खूप इन्सेक्युअर असतात. अशी जी इन्सेक्युरिटी आतमधनं जी असते ना,
ती भीती.
ती ती मला जाणवलीच नाही कधी, कधीच नाही. पुन्हा दुसरं म्हणजे आता वय वाढत जातं तेव्हा तुम्ही तुमचं वय वाढत जातं तेव्हा ह्या गोष्टी नैसर्गिक आहेत. झाड म्हातारं होतं, जनावरं म्हातारी होतात, आपण जी लिव्हिंग गोष्टी आहेत त्या त्यांचं वय वाढत जातं. तेव्हा ही इन्सेक्युरिटी मला कधीच नव्हती. दुसरं की अरे बापरे आता मी यंग दिसायला हवं, मग काय अमकं करा तमकं करा वगैरे. म्हणजे केस पण आता मी स थांबवलेत कलर करायचे, म्हटलं मला नाही कलर करायचे केस, तर आहे ते आहे. सो एक ॲक्सेप्टन्स येतो एजचा, जे बऱ्याच फिल्म स्टार्सना तो ॲक्सेप्टन्स जमत नाही किंवा नाही होत. फार थोड्या एस्पेशली ॲक्ट्रेसेस फार थोड्या अशा आहेत की त्या ग्रेसफुली एज झाल्यात. तरी आता बरीच बऱ्याच बायका आहेत तशा की त्या ग्रेसफुली एज होतात. पण माझ्या म्हणजे या माझा जो पीक पिरियड जेव्हा होता तेव्हा त्या बायका अजिबात ॲक्सेप्टच करू शकत नाही की आता मी पन्नास प्लस झाली, सिक्स्टी प्लस झाली, हे ॲक्सेप्टन्स वॉज व्हेरी डिफिकल्ट. हे एक माझ्यामध्ये मला अजिबात त्याचं काय वाटत नाही. मेंटली मला असं वाटतच नाही की काय, it's okay.
तर आज आपण बघितलं की नेमकं स्पिरिच्युअल अध्यात्म म्हणजे काय, त्याचं महत्त्व काय आहे. तर अशाच अनेक अजून माहिती घेऊन आपण पुन्हा भेटत जाऊया पुढच्या प्रवासामध्ये, पुढच्या एपिसोडमध्ये. तर नक्की बघत रहा NavaRashtra मुंबई नववार्तामधून मी माधवी वाडकर, कॅमेरामॅन सय्यद सोबत.